श्री स्वामी समर्थ सर्वांच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी खूप खास आणि भन्नाट आहे. मिसळला खूप छान तर्री, खूप चमचमीत आणि झणझणीत बनली आहे. नुसती बघूनच खावीशी वाटणारी आहे. बघितल्यानंतर अगदी तोंडाला पाणी सुटेल आणि किती खावी आणि किती नाही अशी वाटणार. तर मिसळ बनवण्यासाठी मी घरीच मोड आलेली मटकी वापरली होती. पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्हीसुद्धा अशी रेसिपी ट्राय करा. आता आपण मेन रेसिपीकडे वळूया. तर रेसिपी बनवण्यासाठी मी इथे पावशेर मठ घेतले होते, रात्रभर पिन पाण्यात भिजवले होते आणि दुसऱ्या दिवशी ड्राय कपड्यामध्ये एक दिवसभर आणि एक रात्रभर बांधून ठेवले होते. तर बांधल्यानंतर अशा प्रकारचे लांबसडक मोड मटकीला आले आहेत. तर ही मटकी आपल्याला चार पाच मिनिटे शिजून घ्यायची आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये पाणी गरम करायला ठेवून त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, मटकी, एक तमालपत्र, एक लवंग हे सगळे मसाले घालून चार पाच मिनिटे शिजू द्यायचे आहे. तर आता दुसऱ्या पॅनमध्ये ड्राय मसालेसुद्धा आपल्याला त्याचा ओलावा निघून जाईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यामध्ये एक मोठा चमचा जिरे, एक मोठा चमचा तीळ, दोन चमचे धने, एक दालचिनीचा तुकडा, दोन मिरे, एक लवंग आणि एक हिरवी वेलची हे सगळे मसाले मी असे त्याचा ओलावा कमी होईपर्यंत भाजून घेतले आहेत. आणि इथे मोठा खोबऱ्याचा तुकडा किसून घेतला आहे आणि तीन कांदे भाजून घेतले आहेत. आता ड्राय मसाले सगळे आपल्याला दळून घ्यायचे आहेत. त्यासोबतच किसलेलं खोबरं जे आहे ते किसूनच घ्यायचं आहे, कारण दळताना आपल्याला जास्त त्रास होणार नाही आणि पटकन दळला जाईल. तीन उभे चिरलेले जे कांदे घेतलेले होते ते सुद्धा इथे घालून त्यासोबत आपल्याला सात आठ लसणच्या पाकळ्या आणि आलं यासोबतच एकत्र छान छान फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही पेस्ट तयार झाली आहे. आता आपल्याला दुसऱ्या कढईमध्ये दोन चमचे मोठे तेल घालून घ्यायचे आणि एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे छान तडतडून घ्यायचे आहेत. आता आठ ते दहा कढीपत्त्याचे पानं घेऊन ती पण छान तेलामध्ये तळून घ्यायची आहे, कारण कढीपत्ता तेलात छान तळला गेला की भाजीमध्ये त्याचा एक सुगंध खूप वेगळ्या प्रकारचा येतो. तर आता इथे एक मध्यम आकाराचा कांदा छान बारीक चिरून घेतला होता, तो सुद्धा गोल्डन ब्राऊन रंगाचा होईपर्यंत किंवा मऊ होईपर्यंत आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा परतताना थोडंसं मीठ घाला म्हणजे कांदा लवकर परतला जातो. आता कांदा इथे परतत आलेला आहे. तर दोन टोमॅटो बारीक चिरून घेतले होते आणि थोडीशी कोथिंबीर घेतली होती, ती इथे आपल्याला या फोडणीमध्ये घालून घ्यायची आहे आणि छान टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायची आहे. तर आता थोडंसं तेल घालून त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा एव्हरेस्ट मसाला, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा धने पावडर घालून हे सगळे मसाले कांद्यासोबत आपल्याला तेलामध्ये छान परतू द्यायचे आहेत. आता कांदा, टोमॅटो आणि सगळे मसाले छान परतले गेले आहेत. तर लगेच इथे तयार करून घेतलेलं जे वाटण होतं ते सुद्धा ॲड करून घेऊन मसाल्यासोबत आणि कांद्यासोबत हे छान मिक्स करून परतून द्यायचं आहे. आता हे मिश्रण इतका वेळ परतू द्या की मसाल्यांनी आणि हे वाटणाने छान तेल सोडलं पाहिजे, इतपत परतायचं आहे. तर इथे मी थोडंसं अजून तेल ॲड करून त्यामध्ये दोन मोठे चमचे मिसळ मसाला घालून घेतला आहे आणि जे पाणी होतं मटकी शिजून उरलेलं तेच पाणी मी इथे कट बनवण्यासाठी वापरलं आहे.
तर आता आपल्याला जर मटकीमध्ये थोडं एक्स्ट्राचं जर पाणी ॲड करायचं असेल तर मग इथे पाणी गरम करून घ्या आणि मगच ॲड करा. तर नुसता कट दिसायला नको म्हणून त्यामध्ये मी थोडीशी शिजलेली मटकीसुद्धा ॲड केलेली आहे. तर बघा किती सुरेख रंग आला आहे, कशी छान तर्रीदार मिसळ तयार झालेली आहे. तर मिसळ आता इथे आपण सर्व करायला घेतली आहे. त्यासोबत कांदा बारीक चिरून, कोथिंबीर चिरून आणि फरसाण आणि मोड आलेली मटकी छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि ह्या मिसळीवर ताव मारायचा आहे. तुम्हाला जर पाव थोडीशी भाजून घ्यायची असेल तर भाजूनही घेऊ शकता, थोडंसं बटर किंवा तेल वापरून. रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा.